आतापर्यंत मी शांत होतो, आज नारळ फोडून प्रचार सुरू करणार. खोपोली प्रभाग अकरा मध्ये संतोष पांडुरंग मालकर यांच्या प्रचाराचा नारळ आज फुटणार. खोपोली शहरात नगरपरिषदेच्या निवडणुकीचे वातावरण चांगलेच तापले असल्याचे पाहण्यास मिळत आहे. एकूण पंधरा प्रभागात प्रचार सुरू असून राजकीय नेते सभा, मीटिंग, बैठका व पक्ष प्रवेश करत नागरिकांची मने जिंकण्याचा पर्यंत करत आहे. एकीकडे उमेदवार आपला प्रचार करत असून प्रभाग क्रमांक अकरा मधील शेतकरी कामगार पक्षाचे अधिकृत उमेदवार सर्वसाधारण महिला शिल्पा संतोष मालकर आणि सर्वसाधारण जागेतून संतोष पांडुरंग मालकर यांच्या प्रचाराचा नारळ आज नोव्हेंबर पंचवीस सायंकाळी पाच वाजता स्वयंभू श्री ओझा गणपती मंदिरात दर्शन घेऊन नारळ फोडून प्रचाराला सुरुवात करण्यात येणार असल्याची माहिती उमेदवार संतोष मालकर यांनी दिली आहे.
छत्रपती शिवराय, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शाहू फुले महाराज यांच्या कृपाआशीर्वादाने शेतकरी कामगार पक्षाचे अधिकृत उमेदवार म्हणून आज आम्ही स्वयंभू श्री ओझा गणपती देवस्थान शांतीनगर इथून आज आम्ही प्रचाराचा शुभारंभ करणार आहोत आणि वार्डात आज घरोघरी जाऊन आमच्या शांतीनगरमधील अ, मतदारांचे, ग्रामस्थांचे आशीर्वाद घेऊन आज प्रचाराला सुरुवात करणार आहोत. आव्हान असेल की विकास करणाऱ्या व्यक्तीवर विश्वास ठेवा. आपल्या भविष्यात या प्रभागात अ, किती कामं झालीत, काय झाले त्याचा विचार करण्याची आज गरज आलेली गरज आहे. तर अ, मी सर्वांना विनंती करील किंवा आव्हान करेल की अ, प्रभाग क्रमांक अकरा अ मधून सौ शिल्पा संतोष मालकर आणि प्रभाग क्रमांक अकरामधून ब मधून सर्वसाधारण पुरुष म्हणून मी स्वतः संतोष पांडुरंग मालकर आजपासून प्रचाराला सुरुवात करतोय. धन्यवाद. काय झालंय, माझ्या घरी काल अ, घरगुती कार्यक्रम होता आणि तो आम्ही ज्याची आतुरतेने वाट पाहत होतो ते अ, भर निवडणुकीत आलेलं, ती घरी पूजा होती ती, त्याच्यामुळे अ, मी अ, त्याला राजकीय रंगरूप ना न यावा त्याकरता चोवीस तारखेपर्यंत शांत होतो आणि आज बसून तो प्रचाराचा नारळ मी फोडतोय आणि नागरिकांना विनंती करील की तुम्ही माझ्या पाठीशी व माझ्या सौभाग्यवती शिल्पा मालकर यांच्या पाठीशी उभे राहा, आशीर्वाद द्या. धन्यवाद. अ, मला खूप अपेक्षा आहेत जनतेकडनं, ह्या प्रभागातील नागरिकांकडनं की ते मला साथ देतील.